राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष, रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री भूषण सूर्यकांत पाटील, कार्याध्यक्ष, खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वैभव भोईर, माजी सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, खालापूर. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृषी समितीने पुकारला राज्यव्यापी संप. केंद्र आणि राज्य सरकारच्या खाजगीकरण करण्याच्या धोरणाविरोधात आणि आपल्या मागण्या मान्य करण्याच्या उद्देशाने ऑल इंडिया पॉवर इंजिनियर फेडरेशनचे वरिष्ठ उपाध्यक्ष संजय ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली रायगडमधील महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृषी समितीने एक दिवसीय संप पुकारून एकजुटीने एकत्र येऊन सरकारच्या धोरणाबाबत विरोध दर्शवत राज्यव्यापी एक दिवसीय संप पुकारून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. यावेळी S E S Sanjay Thakur, Nikhil Patil, workers federation केंद्रीय सदस्य रुपेश मोरे, झोन अध्यक्ष संदेश चौगुले, सर्कल सचिव प्रदीप चोरट, डिव्हिजन सचिव सुदेश भारती, राजेश पाटील, संजय पाटील, अनिल करंदीकर, स्वाभिमानी युनियनचे शिवाजी विधाते उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.